सातव्यांदा आज माझ्या मतदारसंघामध्ये मतदारांनी कार्यकर्त्यांनी मला या ठिकाणी निवडून दिलेलं आहे त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो पण त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये सर्व जागा महायुतीच्या त्या आम्ही शाबूत ठेवलेल्या आहेत सर्वच्या सर्व शंभर टक्के निकाल महायुतीच्या बाजूने मतदारांनी या ठिकाणी दिलेला आहे त्याबद्दल जिल्ह्यातील सर्व मतदारांचे कार्यकर्त्यांचे सर्वांच मनापासून आभार मानतो त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये मला वाटतं शंभर टक्के जागा या आम्ही शाबू ठेवलेल्या आहेत एवढा मोठा निकाल उत्तर महाराष्ट्राने या ठिकाणी दिलेला आहे त्यांचे चौतीस <laughs> आभार पण महाराष्ट्रातील सर्वच मतदारांनी <laughs> विशेष करून आमच्या भगिनींनी शेतकऱ्यांनी तरुणांनी विद्यार्थ्यांनी सर्वांनी आश्चर्यकारक असा निकाल या ठिकाणी लावलेला आहे मला वाटतं अपेक्षाही नव्हती कुठला सर्वही नव्हता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इतका चांगला निकाल भारतीय जनता पक्षाच्या बाजूने लावलेला आहे जनतेने कौल दिलेला आहे माहितीच्या बाजूने या ठिकाणी दिलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की लोकसभेच्या वेळी आम्ही जे मागे पडलो होतो त्यानंतर आम्ही पुन्हा त्यानं खूप शिकलो तो खोटा नरेटिव्ह टाळेला सेट केला गेला होता तो आम्ही बाजूला केला आणि अगदी केंद्रीय नेत्यांपासून आमच्या सर्व जसे सूक्ष्म नियोजन पसुन या निवडणुकीचं आम्ही केलं आमच्या परिवाराने परिवारातील सर्व घटकांनी या ठिकाणी प्राच दिवस मेहनत घेतली काम केलं आणि आजचा हा जो यश आहे हे त्याच फलित आहे मला असं वाटतं भाऊ राज्यात पुन्हा सरकार स्थापन होत आहे मुख्यमंत्री कोणाचा ही चर्चा आमची अपेक्षा हीच आहे की आता देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत कारण एवढ्या मोठा स्ट्राईक रेट आमचा आहे तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमचे आमदार या ठिकाणी निवड आलेले आहेत त्यामुळे आम्हाला साहजिक आहे आम्हाला वाटतं की आमचा नेता आज मुख्यमंत्री या ठिकाणी व्हावा जामनेरमध्ये विरोधकांनी मोठ्या गप्पा केल्या होत्या की आम्ही लीड घेऊन विजयी येऊ ते दरवेळेलाच करतात मी सतत सातवेला निवडून येतो आहे शरद पवार साहेबांनी सांगितलं तर काही करा जयंत पाटील साहेब म्हटले काही करा पण गिरीश हरवा यावेळेला त्यांना हरवायचं आहे मध्येच काही वेळेला जनांगी पाटलांनी सांगितलं की मला गिरीश पाडायचं आहे सर्वांनीच म्हटलेलं होतं पण आपल्याला माहीत आहे नह भारतीय जनता पक्षाचा हा गड आहे माझी विधानसभा जी आहे जामनेर तालुका जळगाव जिल्हा हा भाजपचा युतीचा गड आहे इथे कोणीही त्याला भेदू शकत नाही आणि म्हणून पुन्हा मतदारांनी सातव्यांना सोपी गोष्ट नाही सतत सातदा ना। सात वेळा या ठिकाणी निवडून यायला न ही सोपी गोष्ट नाही आहे पण जनतेनी मतदारांनी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मला पुन्हा निवडून दिलेला आहे माझ्यावर विश्वास दर्शवलेला आहे निश्चित तो मी सार्थ ठरवेल पुन्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आवड कार्यकर्त्यांचे उपमुख्यमंत्री पदावर घेऊयात नाही माझी माझी अशी कुठली इच्छा नाही अपेक्षा नाहीये आमच्याकडे सगळे निर्णय पक्ष सृष्टी घेत असतात त्यामुळे मला काय कोणत्या पदावर बसावं नाही बसावं हे पक्ष ठरवतील माझी कुठली आजपर्यंत मी असं